सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
मुंबई नाका परिसरातील भारतनगर चौफुली येथे एका एर्टिगा चारचाकी वाहनात गांजाची विक्री करण्यासाठी आलेल्या वाहन चालकाला मुंबई नाका पोलिसांनी दिनांक आठ जुलै रोजी संध्याकाळी साडेपाच वाजता भारतनगर चौफुली येथे पेट्रोलिंग करत असताना उभ्या असलेल्या एका एर्टिगा चारचाकी चालकावर पोलिसांना संशय आला. पोलिसांनी त्याला विचारपूस केली असता त्याने प्रथम उडवाउडवीची उत्तरं दिली. पोलिसांना संशय आल्यामुळे वाहनाची तपासणी केली असता एकोणवीस किलो वजनाचा गांजा आढळून आला. सदर वाहन चालकाचं नाव किरण धुमाळ असं असून वाहनांमध्ये एक महिला आणि एक पुरुष असल्याचं पोलिसांनी सांगितलंय. एर्टिगा वाहन हे पुण्याहून ऑनलाईन पद्धतीने बुक करून nashikमध्ये आणल्याचं पोलीस तपासामध्ये निष्पन्न झालंय. या प्रकरणी वाहन चालकाची अधिक तपासणी केली जात असून हा गांजा नेमका कोणाला विक्रीसाठी आणला आणि वाहनामध्ये आलेली महिला व पुरुष कोण होते याबाबत पोलीस शोध घेत आहे. मुंबई नाका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय.
Sir roll.
आज सकाळी मुंबई नाका पोलीस स्टेशनचे महेश दुने अंमलदार सदगीर आणि डी बीची टीम पेट्रोलिंग दरम्यानमध्ये एक गोपनीय बातमी मिळाल्यावरून भारतनगर चौफुलीवर एक उबेर उबेर ह्याची एक एर्टिगा कार, जे गाडी नंबर आहे एम एच बारा डब्ल्यू आर बावन्न बासष्ट, ही ह्या गाडी एक संशय स्थितीमध्ये गोपनीय बातमी मिळाल्यावरून त्या गाडीची तपासणी केली असता सदर गाडीमध्ये एकोणीस पॉईंट सदोतीस किलो गांजा मिळून आलेला आहे आणि गाडीचा चालक यांना आम्ही ताब्यात घेतलेला आहे. त्याप्रमाणे एन डी पी एस अंतर्गत गुन्हा दाखल केले करण्याची प्रोसिजर चालू आहे.
चालकाचं नाव काय?
चालकाचं नाव आहे किरण गोविंद धुमाळ चालकाचं नाव आहे. त्याच्यासोबत एक महिला आणि एक पुरुष होते असं त्याचं सांगण्यात आलेलं आहे. त्याप्रमाणे सविस्तर तपास करून त्याप्रमाणे पुढील कारवाई करत आहोत.
नाही, या ज्या महिला होत्या होत्या ते या सगळ्याच्या बरोबर होतात, काही बोलल्यात का सगळ्या?
नाही, त्यांनी त्या म एक महिला आणि एक पुरुष त्याच्या त्यांनी ती गाडी करून आले होते असं त्याचं म्हणणं आहे.
हे सामान त्यांचं आहे की म्हणजे ऑनलाईन बुक केलं होतं नंतर यांनी टाकलं, कसं आहे?
त्याचं चालकाचं असं मत आहे किंवा त्या दोघाचं ते सामान आहे. आता तपासामध्ये बघू पुढं काय निष्पन्न होतं आहे.
सामान कुठे घेऊन चालले होते सर? माल कुठे घेऊन चालले होते?
माल घेऊन तो थांबलेला होता, बहुतेक कुणाला तरी डिलिव्हर करायचं असेल त्याला. त्याचा तपासामध्ये आपल्याला पुढे आपल्याला हे करता येईल. माल एकूण एकोणीस पॉईंट सदोतीस किलो.
जागर जनस्थानसाठी संदीप नवसे, nashik.